नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
पंचवीस वर्षापूर्वी लोणावळा नगर परिषद येथील अनुसूचित जातीचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण कसं बदनाम झालं ते सर्व सांगण्यासाठी मी स्विमिंग पूल घोटाळा, टँकर घोटाळा आणि नवनवीन अशी प्रात्यक्षिकं दाखवून लोणावळेकरांना जागृत करणार असल्याचे शिवसेना आरपीआयचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सूर्यकांत वाघमारे यांनी पत्रकारांना सांगितले. पाहूया काय म्हणाले वाघमारे.
आणि म्हणून लोणावळा शहराला पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं, आपली नगरपालिका बरखास्त कशी झाली, याचं स्मरण लोणावळ्याकरांना करून देण्याकरता आम्ही रोज एक एक कारनामे सादर करणार आहोत. हे कोणाच्या विरोधामधलं नाही आहे, व्यक्तीच्या विरोधामधलं नाही आहे, पण पंचवीस वर्षापूर्वी सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लूट कशी झाली आणि अनुसूचित जातीचा नगराध्यक्षपद कसं बदनाम झालं आणि पुन्हा पंचवीस वर्षानं अनुसूचित जातीचं नगराध्यक्षपद आलेलं आहे आणि ते बदनाम होऊ नये म्हणून हा मी सगळी जनजागृती करीत आहे. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी दोन हजार साली ही लोणावळा नगरपालिका बरखास्त झाली आणि ती बरखास्त होण्याची जी कारणं आहेत ती लोकांपुढं आली पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या पिढीला अजिंठ्यावरती सह्या ठरावावरती सह्या करताना काळजीपूर्वक त्या भावी नगरसेवक नगरसेवक असतील त्यांनी काळजीपूर्वक सह्या कराव्यात. अनेक नगरसेवक नगरसेविकांना शासनाचा दंड पडला. एका उमेदवाराला त्याच्या निवडणुकीचा खर्च साडेसात हजार आला पंचवीस वर्षापूर्वी, परंतु त्यांना चौऱ्याऐंशी हजाराचा दंड भरावा लागला. म्हणजे गोरगरीब जे नगरसेवक लोकांच्या आशीर्वादाने निवडून येतात आणि इथं आल्यानंतर जर त्यांना दंड भरावा लागत असेल तर येणाऱ्या नगरसेवकांना नगरसेविकांना मी जागृत करण्याकरता पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं ते सांगत आहे.
आता जर आपण पाहिलं.
आपण लोकांना सांगणं हे काय शहाणपणाचं नाही आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे माझ्या पुढं विकासाच्या दृष्टिकोनातून. खरं तर इथं जे आपले भावी पिढी आहे त्यांच्याकरता यू पी एस सी असेल, एम पी सी असेल, त्याचे क्लास सुरू करणे. जो कलेक्टर होईल त्याला मी पाच लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. जो पोलीस अधीक्षक होईल त्याला पाच लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. जो डी वाय एस पी होईल, इन्स्पेक्टर होईल, लोणावळा शहरातील कोणत्याही जाती धर्माचा पक्षाचा जो विद्यार्थी असेल त्याला हे बक्षीस देऊन मी रेल्वे ग्राउंडला त्यांचा सत्कार करणार आहे. हे मी आज नाही सांगितलेलं, हे मी गेले दोन तीन वर्षापासून सांगतो. आणि त्या अधिकारी बनो अभियानाअंतर्गत आमच्या वलवणमधून एक विद्यार्थी हा क्लास वन अधिकारी भारतातल्या अठ्ठावीसव्या रँकमध्ये आलेला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.